समुद्रामध्ये एवढी भली मोठी waghali मासा मिळालेला आहे. अति कशा पद्धतीची ही मोठी एवढी भली मोठी waghali आहे. तर आपल्याला एक खरोखर म्हणजे आजपर्यंत आम्ही एवढी मोठी waghali बघितली नव्हती, पण आज आम्हाला प्रत्यक्षात ही पाहायला मिळाली. तर हा वीर बघा कशा पद्धतीने आंघोळीसाठी इकडे आलेला आहे. तर कशा पद्धतीने त्याची मस्ती चालू झालेली आहे इथे.
हम्म, बऱ्यापैकी छानच आहे. म्हणजे छानच, मुंबईपेक्षा पण इथे त्यांनी पूर्णपणे असं सोय केलेली आहे आणि गार्डन म्हटलं तर मुंबईपेक्षा खूपच छान.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर lifekokanatli या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. lifekokanatli या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण कोकणातील पारंपरिक पद्धती, सण उत्सव, खाद्य संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज आपण devgad भाटीवर जाणार आहोत. तिथे माशाचा लिलाव कशा पद्धतीत चालतो हे दाखवण्याचा प्रयत्न. यापूर्वी आपण माशाचा लिलाव कशा पद्धतीने चालतो यापूर्वी आपल्या व्हिडिओवर होते, पण आज आमचे बंधू म्हणजे छोटे बंधू आले ते चिंद्रातून, तर आज त्यांना माशाचा लिलाव कशा पद्धतीत चालतो हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यांचा चिरंजीव देखील इथे वीर आहे.
माझं नाव वीर पटक वीर तेजस पाटकर आहे. आज मी माझ्या काकांसोबत माशांचा लिलाव बघायला जाणार आहे.
तर तिकडे काय मजा मस्ती करणार की नाही?
हो.
यापूर्वी बघितलेलं तो माशाचा लिलाव कसा चालतो तो नाही बघितला?
नाही.
तर आपण आज वीरला घेऊन माशाचा लिलाव कशा पद्धतीने चालणार हे आज आपण बघणार आहोत. तर वीरला खरोखर म्हणजे एक उत्सुकता आहे या माशाचा लिलाव कशा पद्धतीत चालतो हे आज आपण त्याला दाखवण्याचा प्रयत्न, तिथून त्यानंतर मग आपण devgad समुद्र किनाऱ्यावर देखील जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे काय तिकडची मजा मस्ती आहे हे सर्व काही तुम्हाला मी आज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही पण येताय ना माझ्यासोबत? आम्ही फायनली devgad जेटीवर आलो होतो आणि इथे मच्छीचा लिलाव कशा पद्धतीत चालणार आहे तर ते आपण पाहणार आहोत. आपल्यासोबत आहे गायत्री आहे, वहिनी आहे, आदिशा आहे, प्रीती आहे, वीर आहे, मुन्ना आहे. आम्ही सगळी मंडळी आता माशाचा लिलाव कशा पद्धतीने चालतो हे बघण्यासाठी आज devgad जेटीवर आलो आहोत. तर चला माझ्यासोबत. मित्रांनो, फायनली आपण आता devgad जेटीवर कशा पद्धतीने लिलाव चालतो हे पाहण्यासाठी आलो. तर माझ्या पाठी पाहू शकता कशा प्रकारे मोठ्या प्रमाणात मच्छी खरेदी करण्यासाठी लोकांची गर्दी केली आहे. तर वीर आहे, आपण सगळी मंडळी आज मच्छीचा लिलाव कशा पद्धतीने चालतो हे पाहणार आहोत. समुद्रातून मोठ्या नौकांमधून जी मासळी येते ती अशा पद्धतीतून छोट्या नौकेमधून किनाऱ्यावर आणली जाते. तर अशा पद्धतीने हे बास्केटमधून बाहेरून ही मासळी ह्या किनाऱ्यावर घेऊन आली घेऊन आता. तर बघा पाहू शकता कशा प्रकारे ह्या लिलावामध्ये मोठ्या प्रमाणात मच्छी खरेदी करण्यासाठी अनेक ग्राहक आलेले आहेत. तर इथे विविध प्रकारचे मासळी आहेत. आपल्याला बघा इकडे विविध प्रकारचे मच्छी खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे.
तर आता आपण devgad बंदरावर जेटीवर आलो आहोत आणि मच्छी खरेदी करायची. इथे लिलाव मच्छीचा चालतो. तर विविध प्रकारचे इथे मासे आपल्याला उपलब्ध आहेत. तर हे अशा पद्धतीने लिलाव पुकारला जातो. तर पाहू शकता माझ्याकडे इथे खालच्या बाजूला मासे विविध आहेत. इथे बांगडे आहेत, विविध प्रकारचे असे मासे आहेत. इथे बांगडे मोठ्या प्रमाणात आहेत, मुशी सुद्धा आहेत. असे विविध मासे आपल्याला इथे उपलब्ध आहेत. बघा, वाघळी जातीचे मासे आहेत, त्याला वाघळी म्हणतात. याचं मटण देखील उत्कृष्ट अशी मच्छी आहे. याचं मच्छी देखील ही चांगली प्रकारची आपल्याला इथे आहे. तर अशा पद्धतीने मच्छीचा लिलाव चालतो. ही बोली केली जाते, त्यानंतर मच्छी खरेदी केली जाते. तर अशा प्रकारची लिलावाची बोली चालते. तर बघा कशा पद्धतीने हे विविध प्रकारचे मासे आहेत इथे. मी इथे मच्छी खरेदी केली आणि सुरमई ही खरेदी केलेली आहे. बघा वीरच्या हातात ही केवढी मोठी सुरमई आहे. तर अशा पद्धतीचे विविध इकडचे मासे असतात, ते आम्ही आता खरेदी केलेले आहे. तर वीरने देखील आता ही सुरमई खरेदी केली आहे. तर आता आपण बाकीच्या मासे देखील तुम्हाला दाखवणार आहोत. अशा पद्धतीचे इथे विविध प्रकारचे मासे असतात. समुद्रामध्ये एवढी भली मोठी वाघळी मासा मिळालेला आहे. ती कशा पद्धतीचं ही मोठी एवढी भली मोठी वाघळी आहे. तर आपल्याला एक खरोखर म्हणजे आजपर्यंत आम्ही एवढी मोठी वाघळी बघितली नव्हती, पण आज आम्हाला प्रत्यक्षात ही पाहायला मिळाली. तर अशा अशा पद्धतीने इथे devgad जेटीवर जो लिलाव चालतो आणि इथे विविध प्रकारचे मासे आता आपल्याला बघायला मिळाले. यापूर्वी आपण दोन वेळा मच्छीचा लिलाव केला होता, परत आपल्याला एक वेगळेपण आपल्याला इथे पाहायला मिळालं आज आपण आल्यावर. तर चला आता आपण आता समुद्र किनाऱ्यावर जाऊया.
तर मित्रांनो, आपण इथे devgad बंदरावर आलेलो आहोत. इथे ते आम्ही खूप म-, म-, मजा मस्ती करणार आहोत. तुम्ही पण देखील या.
मित्रांनो, आता वीरनी सांगितलं की आम्ही आता devgad बीचवर आलो आहोत आणि ही सगळी आमच्या घरातील मंडळी देखील आता या गाडीने आलेली आहेत. तर आता आम्ही devgad बीचवर थोडी मजा मस्ती करणार आहोत. तर कशा पद्धतीत मजा मस्ती असणार आहे हे दाखवतो तुम्हाला आता मी. तर चला माझ्यासोबत. तर श्रीची मस्ती बघा कशा पद्धतीत चालली आहे ती. खरोखर म्हणजे श्री समुद्रावर म्हटलं की त्याला खूप आनंद होतो आणि आता स्वतःच्या पायावर तो चालण्याचा प्रयत्न करतो. आता समुद्राकडे गेल्यावर काय मस्ती करेल हे आता त्याची तुम्ही बघा.
तर वीरची मस्ती आता सुरू झालेली आहे आणि वीरने काय काढलेलं आहे बघा, म्हणजे एक बदाम काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता तो काय करतोय ते आपण मस्ती बघणार आहोत. तर वीर काय काढलं रे,
बदाम
कशासाठी?
खेळण्यासाठी
बदामच का?
असंच काढलेलं होतं पहिले.
पहिलं काढलेलं होतं. हा, म्हणजे ते वीरने काढलेलं आहे, पहिलं काढलेलं, त्याच्यात येऊन तो फक्त बदामात बसलेला आहे. तर आता बघा वीर काय काय बनवतोय ते आता. तर हा वीर बघा कशा पद्धतीने आंघोळीसाठी इकडे आलेला आहे.
काका नको ना.
तर कशा पद्धतीने त्याची मस्ती चालू झालेली आहे इथे.
अरे नको ना काका. हो काका नका. अरे काका नको ना.
तर श्रीने वीरने कपडे काढल्यामुळे तो म्हणतोय काका नको. म्हणजे तर श्रीची देखील पाण्यामध्ये कशा पद्धतीने मस्ती चालली आहे ती बघा. तर श्री बघा कशा पद्धतीने तिची मस्ती चालू झाली आहे, पूर्ण त्याचे कपडे काढलेले आहेत आणि आता हा पूर्ण मजा, हा इकडे वीर इकडे मजा करतोय, म्हणजे दोघंही मजा करतायत कसे. तर श्रीची किती मजा मस्ती चालली आहे ती बघा, म्हणजे खरोखर त्याला एक आनंद झालाय आणि त्या पाण्याच्या मध्ये तो कसा एक वेगळा आनंद घेतोय बघा, म्हणजे एक खरोखर एक वेगळा त्याला एक आनंद झालाय आणि त्या आनंदामध्ये तो कशा प्रकारे ओरडतोय जोर जोरात, म्हणजे जेणेकरून रडतोय असं वाटतं, भास होतोय, पण तो रडत नाही, पण आनंदाने तो ओरडतोय.
त्याला बाहेर नाही पडायचंय.
तर वीरची आता मस्तपैकी समुद्रामध्ये आंघोळ झालेली आहे आणि आता त्याचा ड्रेस चेंज करतोय. तर खूप मजा जीवाची मुंबई केलेली असं तो म्हणतोय. <laughs> तर विश ए वीर, मजा आली?
हा, मज्जा आली, मस्त.
कसं वाटलं? मस्त. devgad समुद्र किनाऱ्यावर हे कोस्टल कट्टा म्हणून हॉटेल नवीनच सुरू झालेलं आहे. म्हणजे बघा, एक हे बसण्याच्या ज्या व्यवस्था आहेत, हे आपले जे ऑइलचे किंवा पाण्याचे ड्रम असतात त्याला हा खुर्चीचा लुक दिलेला आहे. खरोखर एक मनाला असं वेगळेपण असं या इथून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हे बघा, इथे टेंट आहेत आणि इथे आमचे बंधुराज आणि वहिनी यामध्ये बसून एक वेगळी मजा घेत आहेत. म्हणजे आजपर्यंत आपण झापाच्या जायच्या खोलीमध्ये राहिलो होतो, पण आज खरोखर एक वेगळी टेंटची मजा आपले बंधू घेत आहेत. म्हणजे खरोखर आपण त्यांनाच विचारूया कशा पद्धतीचा हा अनुभव आहे. तर काय सांगाल वहिनी, कशा पद्धतीचा हा अनुभव वाटतोय तुम्हाला?
वेगळं वाटतंय काहीतरी.
काय कसं वेगळं म्हणजे काय वेगळंच
छान वाटतंय.
छान वाटतंय. तर बघा, हा टेंट मध्ये कशा पद्धतीचा एक आनंद घेत आहेत, म्हणजे एक वेगळेपण असं दाखवण्याचा हा प्रयत्न होता. तर तुम्ही devgad समुद्र किनाऱ्यावर जर कधी आलात तर या सुविधांचा निश्चित लाभ घ्या. तर आमची बाकीची मंडळी देखील इकडे आहे. तर आपण मजा मस्ती करणार आहोत आणि आता आपण पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. एकदा आपण आता दिलखुश हॉटेलमध्ये आलो आहोत आणि हा चाचा दरवेळेप्रमाणे आपल्याला आता आपली मिसळ घेऊन आलेला आहे. तर आता आपण मस्तपैकी मिसळवर आडवा हात मारणार आहोत. तर चला आपण मिसळचा आस्वाद घेऊया. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण दिलखुश हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि आपल्या मित्रांना म्हणजे बंधूंना मिसळ खायची दिलखुशची, त्यासाठी आम्ही पुन्हा एकदा दिलखुश हॉटेलमध्ये आलो आहोत आणि आता मिसळचा आम्ही आस्वाद घेणार आहोत. तर तुम्ही देखील कधी devgad मध्ये आलात तर निश्चित या हॉटेलला भेट द्या आणि या मिसळचा आस्वाद घ्या. कशी वाटली मिसळ तुला? खूप सुंदर आहे. वहिनी, आजपर्यंत मुंबईमध्ये अशी मिसळ चाकली होती का?
नाहीच.
तर ही दिलखुशची एक वेगळीच चव आहे आणि ती आज मुंबईमध्ये काय कुठे महाराष्ट्रात ती चाखायला मिळणार नाही, ती फक्त देवगडमध्येच चाखायला मिळेल. आणि ती देवगडमध्ये आम्ही चाखण्यासाठी आज खास मुंबईवरून आमचे पाहुणे आलेले आहेत. वीर, काय सांगशील रे, मिसळ खालीस का तू?
हो.
कशी वाटली?
मस्त.
मुंबईला कधी खालीस का अशी मिसळ?
नाही.
नाही ना? मग ती चांगली आहे ना मिसळ?
हो.
तर वीरला देखील मिसळ आवडलेली आहे. तर आम्ही सगळे नाश्ता करतो, तर तुम्ही देखील नाश्ता करण्यासाठी या. तर श्रीची काय परिस्थिती आहे बघा, समुद्रात मजा मस्ती केली आणि आता अक्षरशः अंगावरचे कपडे काढून ठेवायला लागलेत, अशी परिस्थिती आज श्रीची झालेली आहे. आता देव आपण आलोय devgad पवनचक्की गार्डनकडे आणि इथे खरोखर एक सुंदर असं गार्डन आहे. तर आपण यापूर्वी अनेक वेळा या गार्डनवर येऊन गेलो, पण आता आपला भाऊ आलाय आणि त्या भावाला हे गार्डन बघायसारखं होतं, म्हणून आज आपण या गार्डनकडे आलो आहोत. तर आज आपण पुन्हा एकदा या गार्डनची सफारी करणार आहोत. तर इथे विविध प्रकारची खेळणी आहेत, म्हणजे लहान मुलांसाठी खेळणी आहे, म्हणजे एक प्रकारची जत्राच या ठिकाणी भरते. असं एक विलक्षणीय असं सुंदर असं गार्डन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. मी तुम्हाला गार्डन दाखवतो व्यवस्थित. तर परत एकदा आपण हे गार्डन कशा पद्धतीचं आहे ते पाहणार आहोत. तर चला माझ्यासोबत गार्डनची पुन्हा एकदा सफारी करायला. तर आपण आता पुन्हा एकदा गार्डनमध्ये प्रवेश केला आणि खरोखर एक म्हणजे मनाला भावेल असं सुंदर असं हे गार्डन आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. सूर्य जो अस्ताला चालला आहे आणि म्हणजे एक जो मावळता सूर्य आपल्याला आज इथून चांगल्या पद्धतीने आज आपल्याला पाहायला मिळते. खरोखर एक दृश्य आहे, खरोखर मनाला भावेल आणि एक मनातील जे दुःख आहे किंवा मनातील जे काय वे पेच प्रसंग आहेत ते या सूर्याकडे बघितल्यावर निश्चित आपल्याला दूर होतील, असा एक हा अनुभव आणि असा एक क्षण आज आपल्याला इथे पाहायला मिळतंय. तर खरोखर एक सुंदर आणि मस्त असा हा समुद्र किनारा आहे आणि आपल्याला आज हे दृश्य ह्या इथून पाहता येणार आहे. तर आपण ह्या गा-, गार्डनची सफारी करणार आहोत, तर आपण पाहणार आहोत हे कशा पद्धतीचं हे गार्डन आहे. तर खरोखर एक सुंदर आणि मस्त हा मावळता सूर्य आपल्याला पाहायला मिळतोय.
हा माझा पप्पा आणि आई आणि काकी देखील येत आहेत.
इथून सूर्यास्त होताना आपलं एक विलक्षणीय सुंदर असं चित्र दिसतंय आणि इथे एक अनेक पर्यटक जे आपला सेल्फी काढण्यासाठी खरोखर मग्न आहेत. म्हणजे जो सूर्य आहे तो कुठेतरी मावळतो आहे आणि अनेक पर्यटक या सूर्यातून विलक्षणीय असं सुंदर असं दृश्य टिपण्यासाठी प्रयत्न करतात. तर खरोखर ह्या गार्डनमध्ये अनेक क्षण आहेत ते पाहण्याजोगे आहेत. तर आपण अनेक या गोष्टी इथून पाहणार आहोत. तर चला आपण आता पुढच्या दिशेला जाऊन अजून काय बघायला वेगळं मिळतंय ते पाहणार आहोत. आपण आता गार्डनच्या शेवटच्याच पॉइंटवर आलेलो आहोत आणि इथून एक खरोखर जो सूर्य जो अस्ताला जातो ते एक विलक्षणीय असं सुंदर दृश्य आपल्याला इथून या ठिकाणाहून पाहता येतं. तर खरोखर असं एक सुंदर असं दृश्य या ठिकाणाहून पाहता येतं, त्याचा अनुभव देखील आपण आज घेणार आहोत. अनेक पर्यटक येतात आणि या ठिकाणाहून हा जो सूर्य अस्ताला जातो ते दृश्य खरोखर पाहण्याजोगं असतं आणि ते आज दृश्य आपल्याला या ठिकाणाहून पाहता येणार आहे. तर आपण आज ते दृश्य देखील पाहणार आहोत. ठिकाणाहून झीप लाईनचा देखील म्हणजे कोस्टल झीप लाईन आहे ती सर्वप्रथम देवगडमध्येच आहे. बाकी अन्य ठिकाणी तुम्हाला झीप लाईन आहेत, परंतु कोस्टल झीप लाईन म्हणजे समुद्रावरून जाणारी झीप लाईन या फक्त तुम्हाला या ठिकाणाहून दिसते. ती देखील तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता थोड्याच वेळात झीप लाईनवरून जे पर्यटक त्याचा आनंद घेताना आपल्याला दिसतील. वहिनीला विचारूया आजपर्यंत हे गार्डन कसं आहे, त्याला हा गार्डनचा अनुभव कसा वाटला. तर वहिनी काय सांगशील, आजपर्यंत मुंबईमध्ये अनेक गार्डन आहेत, तर त्या गार्डनमध्ये आणि या गार्डनमध्ये काय तुलना करशील?
हम्म, बऱ्यापैकी छानच आहे. म्हणजे छानच, मुंबईपेक्षा पण इथे त्यांनी पूर्णपणे असं सोय केलेली आहे आणि गार्डन म्हटलं तर मुंबईपेक्षा खूपच छान.
अ, तर वहिनी खरोखर म्हणजे हे गार्डन बघून एक मन प्रसन्नच झालं. म्हणजे तिने आजपर्यंत मुंबईमध्ये अशा गार्डनचा कधी अनुभव घेतला नाही, तर तिने खरोखर तिला एक सुंदर असं आल्यावर एक मनाला समाधान वाटेल असं हे गार्डन असल्यामुळे ती एक खरोखर आल्यावरती एक, अ, तिचं मन भरून आल्यासारखं एक तिला आनंद झाल्यासारखं आपल्याला आज पाहायला तिच्या चेहऱ्यावर मिळतंय. म्हणजे जेवढा मुंबईमध्ये एक डोक्यावर स्ट्रेस होता तो पूर्णतः निघून गेलेल्याचा भास तिच्या आज चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये आपण, अ, स-, devgad स-, भाटीवर कशा पद्धतीने माशाचा लिलाव चालतो, अ, नंतर समुद्रावर स्त्रीची कशा पद्धतीची मस्ती होती, वीरने कशा पद्धतीने मस्ती केली, त्यानंतर devgad पवनचक्की येथील, अ, गार्डन, मकरंद, दिलखुश हॉटेलमधील नाश्ता, हे सगळं काही तुम्हाला आज मी दाखवण्याचा प्रयत्न. आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर निश्चित, अ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन दाबायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू या नवीन विषयासह नवीन ठिकाणी. म्हणान मी सांगतो येवा कोकण आपलोच असा.